का बा रुसलासी कृपाळू बा हरी, तुजवीन दुसरी भक्ती नेने. हीन रंक पापी मी हीन माझी गती, सांभाळ श्रीपती अनाथ नाथा. आशा मोह तृष्णा लागलीसे पाठी, काम क्रोध दृष्टी पाहताती. सावता म्हणे देवा नका ठेवू येथे, उचलोनी अनंते न्यावे मज. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. मनबुद्धीची कातरी, रामनाम सोने चोरी. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी सावकाश. तारी मज आता रुखमाईच्या कांता, पंढरीच्या नाथा पांडुरंगा. तू तव अनाथाचा नाथ एकी येले कानी, शरण म्हणून आले तुझ. त्यांचिया वचनांचा धरोनी विश्वास, धरील तुझी कास पांडुरंगा. नाम याची लेक आरू म्हणे देवा, कृपाळू केशवा सांभाळावे. सावळ्या विठ्ठला तुझ्या दारी आलो, विसरून गेलो देहभान. गोजिरे हे रूप पाहुनिया डोळा, दाटला उमाळा अंतरी माझ्या. तुकयाचा भाव पाहुनी निसंग, तारिले अभंग तुची त्याचे. जग किती काना तारिलेस देवा, स्वीकारी ही सेवा आता माझी. कृपा कटाक्षाचे पाजवी अमृत, ठेव शिरी हात पांडुरंगा. जिथे भक्तिचा असे जिव्हाळा, तेथे आहे हरी सावळा. तो दासांचा दासची होती, देवपणाला देव विसरतो. कबीरा संगे शेले विनितो, तो भक्ताहुनी असे निराळा. तो भक्ताहुनी नसे निराळा. पार्थाच्या रथी होई सारथी, ज्ञानोबास्तव भिंत चालवी. नाम्या संगे घास जेवतो, तो भक्ताहुनी असे नसे निराळा. सदा सुदामजीचे खातो पोहे, सुरदासाचे गातो दोहे. नाथा घरी जो पाणी वाहे, तो भक्ताहुनी नसे निराळा. चरणी तुझिया मज देई ठाव हरी, चरणतळी तव वीट विराजे. तीच करी मज देवा कल्पवरी रे, कुणा संपत्ती कुणा सौख्य दे. मजला परी चरणाचा दास करी, मी घालीन संकट तुजवरी. केवळ मज चरणाचा रजत करी, चिकटुनी राहीन सदा पदाला. इतुकी मम पुरवावी आस तरी, मिरवीन वैभव हे त्रिलोकी. येईल मग नृपतीला काय सरी.